पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय तिसरा कर्मयोग ओवी नंबर 121 ते 130 या 10 ओव्यांच्या माध्यमातून की भगवान श्रीकृष्ण यांनी आपल्याला कोणता संदेश दिला आहे हे थोड्याशा प्रस्तावनेतून पाहू आणि त्यानंतर एक एक ओवी आणि तिचा अर्थ पाहू. की जीवन जगत असताना प्रथम कर्तव्य म्हणजेच कर्माला स्थान दिलं पाहिजे आणि त्यानंतर भोग या गोष्टीला स्थान दिलं पाहिजे. धर्माने कमवलेले हेच खऱ्या अर्थानं पुण्य आहे. अधर्माने कमवणं हे पापाचं लक्षण आहे. अहंकार, भोगवृत्ती आणि इंद्रिय सुख हे पापाकडे नेत असतात आणि म्हणून त्याच्या मागे लागू नये. उत्तम वस्तू देवाला अर्पण केल्याने जीवन पवित्र होतं, आनंदमय होतं. संतोष आणि शुद्ध मन हाच खरा यज्ञ आहे, हेच आपण सविस्तर पाहू. या यज्ञक्रिया उचिता यज्ञेशी हवन करिता हुतशेष स्वभावता उरे जे जे. या ओवीचा आपण मराठीमध्ये अर्थ पाहत आहोत की यज्ञामध्ये देवाला अर्पण केल्यावर जे थोडेसे उरते तेच खऱ्या अर्थानं हुतशेष आणि हे उरलेले अंश स्वतःसाठी ठेवणे योग्य मानले जाते. हे खऱ्या अर्थानं कर्तव्य पूर्ण केल्यानंतरच आपण काहीतरी घेतलं पाहिजे, त्यातून काहीतरी लाभ मिळवला पाहिजे, हेच या ओवीत सांगितलेलं आहे. ते सुख आपुले घरी कुटुंबेसी भोजन करी की भोग्यची ते निवारी कल्मेषाते. हे उरलेले अन्न आपण आणि आपले कुटुंब आनंदाने खावे, त्यात कोणत्याही प्रकारचा पापभाव नसतो. की यातून आपल्याला तोच बोध पुन्हा एकदा घ्यायचा आहे की योग्य मार्गाने, सन्मार्गाने मिळवलेलं सुख, भोजन हे पवित्र असतं. ते यज्ञावशिष्ट भोगी म्हणून सांडिजे तो अघी जया परी महारोगी अमृता सिद्धी.
याचा अर्थ आपण पाहू. यज्ञातून उरलेला भाग जो आनंदाने घेतो त्याला पाप लागत नाही. जसा गंभीर रुग्णालाही अमृत मदत करतं की त्याप्रमाणे हा विषय आहे. धर्माने मिळवलेली कोणतीही वस्तू ही कधीच वाईट परिणाम देत नाही आणि अधर्माने मिळवलेली वस्तू वाईट परिणाम दिल्याशिवाय राहत नाही. की तत्वनिष्ठू जैसा नागवे भ्रांती लेशा, ते शेष भोगी तैसा नाकळे दोषा. जो तत्वज्ञानामध्ये स्थिर असतो त्याला भ्रम लागत नाही. तसाच यज्ञातून उरलेले खाताना माणसाला कोणताही दोष लागत नाही, पाप लागत नाही. आणि म्हणून शुद्ध मनाने केलेला उपभोग खरं नेहमी पवित्रच ठरत असतो. म्हणोनी स्वधर्मे जे अर्जे, ते स्वधर्मेची विनियोगी जे, मग उरे ते भोगीजे संतोषेची. आपण आपल्या स्वधर्माने मिळवलेली संपत्ती तीही धर्माच्या कामात वापरावी आणि मग उरलेला भाग समाधानाने वापरावा, आनंदाने जीवनामध्ये वापरावा. की जीवन जगत असताना पहिले कर्तव्यावर भार दिला पाहिजे आणि त्यानंतर उपभोग स्वतःचा घेतला पाहिजे. हे वाचून पार्था रहाटो नये अन्यथा, ऐसी आद्य हे कथा श्री मुरारी सांगे. हे तत्वज्ञान सोडून दुसरा मार्ग चांगला नाही असे श्रीकृष्ण पार्थाला सांगतात. धर्मरूपी मार्गच सुरक्षित आहे हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. जे देहची आपणपे मानिती आणि विषयांते भोग म्हणती, या परते न स्मरती अनेक काही. जे लोक शरीरालाच सर्व काही मानतात आणि फक्त भोगांना महत्त्व देतात ते यापेक्षा काहीच विचार करत नाहीत. आणि म्हणून फक्त भोग आणि देहधारणेचा विचार करणारा मनुष्य आध्यात्मिकतेपासून दूर राहतो आणि म्हणून जीवनामध्ये अध्यात्म धारण करतं पाहिजे. हे यज्ञोपकरण सकळ नेणत साते बरळ, अहम बुद्धी केवळ भोगो पाहती. असे लोक यज्ञातील सर्व वस्तूंचा खरा अर्थ न समजून फक्त अहंकाराने भोग घेण्याचा प्रयत्न करतात. अज्ञान आणि अहंकाराने निर्माण केलेला उपभोग पाप निर्माण करतो. इंद्रिय रुची सारिखे करविती पाकनिके, ते पापिये पातके सेविती जाण. जे लोक फक्त इंद्रियांच्या चवीसाठी स्वयंपाक करतात की ते प्रत्यक्षात पापच करत असतात. फक्त चवीसाठी केलेले भोग हे आध्यात्मिकदृष्ट्या हानिकारक असतात. संपत्ती जात आघवे हे हवन द्रव्य मानावे, मग स्वधर्म यज्ञे अर्पावे आदी पुरुषी. की आपल्या कमाईमधील मिळकतीतील काही भाग देवाला अर्पण करावा आणि तो स्वधर्म यज्ञात वापरावा. जगण्यातील सर्वोच्च गोष्ट देव आणि धर्मासाठी प्रथम द्यावी, मग जीवन सुखमय बनणार आहे, आनंदमय बनणार आहे. हेच यातून आपण शिकायचं आहे. रामकृष्ण हरी. आमचे पुढील भाग पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू.